आज दसऱ्यानंतर येणारी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील मोठी एकादशी आहे, महिन्याची एकादशी आहे. या एकादशीसाठी खरं तर हजारोपेक्षा लाखोच्या संख्येनं भाविक पंढरपुरात दाखल झालेले आहे. खरं तर महाराष्ट्रावरती ओल्या दुष्काळाचं सावट असतानाही भाविकांनी पुन्हा एकदा पंढरपुरात गर्दी केलेली आपण पाहू पाहतोय. आपण आता विठ्ठल मंदिराच्या समोर असलेल्या माधवार घाटाला इथं त- थांबलेलो आहे. माधवार पायरीपाशी आहेत, नामदेव पायरीपाशी आहेत. इथं गर्दी दिसत आहे भक्तगणांची, विठ्ठला दर्शन आलेले. कुठलंही संकट असलं तरी शेतकरी असो, वारकरी असो, हा आपली वारी चुकवत नाही. आज खरं काय या एकादशी महत्व आपल्यासोबत अ, महाराज आहेत. आपण महाराजांकडून जाणून घेऊयात. काय महाराज, जय हरी.
रामकृष्ण हरी, हरे कृष्णा. तर आज विशेष दिवस आहे एकादशी. प्रत्येक एकादशीचं वेगळं महत्व असतं, पण आज विशेष आहे, कारण माणसाकडून कळत न कळत भरपूर पाप होत असतात. मग पाप हे कधी थांबवायचे? एकदम थांबू शकत नाहीत, पण अंकुश ठेवला पाहिजे आणि हळूहळू पाप कमी केले पाहिजे, भक्ती मार्गाला लागलं पाहिजे, म्हणजे पांडुरंगाची कृपा होते. तर प्रत्येक एकादशीला पांडुरंगाचं दर्शन घेऊन भगवंताची कृपा भेटण्यासाठी हे पापाचा विचार केला पाहिजे. आपल्या हातून कुठलं पाप होत आहे का, कोणाचं माणूस दुःखी होत आहे का, आणि भगवंताचं नामस्मरण करावं. ह्याच जन्मी ह्या देही ह्या डोळा पांडुरंगाचं दर्शन होईल. हरे कृष्ण, प्रणाम.
बघितलं की आजची पापांकुशा एकादशी खूप मोठं महत्व महाराजांनी सांगितलेलं आहे. नामदेव पायरीपासून जगदीश डांगे, NEWS NINE MARATHI.